IMDच्या अंदाजानुसार आज 5 मे रोजी मुंबईत वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. महिन्याची सुरुवात ढगाळ आकाशाने झाली आहे. सकाळी सुमारे 5 किमी ताशी वेगाने वारे वाहण्याची अपेक्षा आहे. 75% आर्द्रता आणि तापमान 29 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल, ज्यामुळे दिवसाची सुरुवात चांगली होईल. दिवस जसजसा पुढे जाईल तसतसे तापमान वाढत जाईल. 5 मे रोजी मुंबईत ढगाळ आकाश आणि दुपारी किंवा संध्याकाळी गडगडाटी वादळाची शक्यता आहे. याशिवाय राज्यातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्याच्या जवळजवळ सर्व भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस पावसाचा हा जोर कायम राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात पाऊस हे जाणण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज जवळपास महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडण्याची आणि गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहेत. आज नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. त्याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, रायगड, मुंबई या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तसेच बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा काही ठिकाणी अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तसेच या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट देखील दिला आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी सतर्क राहावं आणि विजांचा कडकडाट होत असेल त्यावेळेस घराबाहेर पडणे शक्यतोवर टाळावे.